नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये 26 मे पासून म्हणजे 26, 27, 28, 29, 30 आणि 31 मे पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, काही ठिकाणी अति मुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. राज्यात सगळीकडे म्हणजे चारही विभागामध्ये पाच म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि योगायोगानं तुम्हाला एक सांगू इच्छितो, सगळ्याची आनंदाची बातमी, केरळला मान्सून दाखल झालेला आहे आणि आणखी 2 दिवसात आपल्या महाराष्ट्रात देखील दाखल होईल. म्हणून शेतकऱ्यासाठी ज्यांचं शेत दुरुस्त करायचं त्यांच्यासाठी परत एक आनंदाची बातमी, 1 जून नंतर 1 जून ते 7 जून पर्यंत असं चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे. 1 जून ते 7च्या दरम्यान पाऊस काय येणार नाही मोठा, काही चिंता करायची गरज नाही. त्या 1 जून पासून काय करा, तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटपून घ्या. मान्सूननं दणदणीत म्हणजे आगमन इतकं जोरात केलंय तर तुम्हाला सांगतो, आज देखील म्हणजे आज 26 मेला देखील राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे, नाशिक देखील अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे ह्या 31 मे पर्यंत मुंबई, पुणे, नाशिक 2, त्याच्यानंतर बीड जिल्हा, त्याच्यानंतर कडा, आष्टी ह्या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. सातारा, सांगली, सोलापूर देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर जिल्ह्याच्या सगळ्याच भागामध्ये प्रत्येक नदीला, वड्याला पाणी येईल असा, गुडघ्या इतकं पाणी येईल असा राज्यात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर आज हे जरी ऊन पडलेलं असलं तरी तुम्ही बघा दुपारी 2:30-3च्या नंतर राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे. पण हा पाऊस पुन्हा रात्रभर आजूबाजूला पडतच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांचं शेत दुरुस्त करायचे राहिलेत, ज्यांचा भुईमुग काढायचा राहिला असं बऱ्याच शेतकऱ्याचे मी काल अकोटकडे गेलो होतो, जळगावकडे गेलो होतो, तर ते म्हणले हे पाऊस कधी उघडणार, तर त्यांनी विचारलं कशा, मी विचारलं कशामुळे, तर ते म्हणले आमचा भुईमुग जवळजवळ 50-50 एकर, 20-20 एकर भुईमुग आमच्या जमिनीमध्ये राहिलेला आहे. त्यांना म्हटलं तुम्ही काय करा, 1 तारखेच्या नंतर ऊन पडणार आहे तितक्यामध्ये तुम्ही काढून घ्या. त्याच्यानंतर मूग देखील उन्हाळी लोकांनी केलेले तसेच राहील, तुम्ही काय करा 1 तारखेच्या नंतर काढून घ्या. आणि होईल तर सगळ्यांनी काय करायचं, पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा, म्हणजे आपल्या जमिनीची ओल तपासावी आणि निर्णय करून घ्या. पण राज्यात मात्र आज 26 मे पासून तर 30 मे पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भात जोराचा, पश्चिम विदर्भात जोराचा, मराठवाड्यात देखील जोराचा, पश्चिम महाराष्ट्रात देखील जोराचा, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात देखील जोराचा. फक्त जास्त मात्र उत्तर आपलं पुणे, नाशिक, मुंबई इकडं मात्र अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. काही नद्याला पूर देखील येणार आहे, म्हणून हे देखील ह्या 4 दिवसाचा सगळ्यांना अंदाज यायचा.